सफल जीवन के लिए गति और ठहराव के बीच संतुलन ज़रूरी है. सफल जीवन के लिए गति और ठहराव के बीच संतुलन ज़रूरी है. एक पहिए से रथ न चले, दोनों का चलन ज़रूरी है. जीवन रथ व्यवस्थित चालू राहण्यासाठी त्याच्या दोन्ही चाकांमध्ये जसं संतुलन गरजेचं आहे, त्याचप्रमाणे जेवण व्यवस्थित चालू राहण्यासाठी आपल्या दोन्ही बाजूच्या दातांमधलं संतुलनसुद्धा गरजेचं आहे. तुम्ही त्यापैकी एक आहात का जे वर्षानुवर्ष एकाच बाजूने खाता? एका बाजूचे दात किडलेले आहेत किंवा वेळेवर ट्रीटमेंट घेतली नाही आहे त्याच्यामुळं किडून तुटून गेले आहेत किंवा काढावे लागले आहेत पण त्या ठिकाणी कृत्रिम दात बसवूनच घेतले नाही आहेत, किंवा वेळेवर ट्रीटमेंट घेतली आहे पण केलेलं फिलिंग टोचतं आहे किंवा उंच वाटतं आहे किंवा कॅप बसवली आहे, ब्रिज बसवली आहे आणि ती कम्फर्टेबल नाही आहे, अशा कोणत्याही कारणाने तुम्ही एका बाजूने जेवता का? काय फरक पडतो? जेवण तर होतं आहे. अहो, खूप फरक पडतो. असा काय फरक पडतो जेव्हा तुम्ही एकाच बाजूने खूप दिवस जेवता, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त सोलापूरहून. स्वागत आहे तुमचं टूथपिकवर, जिथे तुम्हाला मिळते दंतरोग आणि त्याच्या उपचारांची माहिती सोप्या भाषेमध्ये. बऱ्याचदा असं होतं की एका बाजूचा दात दुखत आहे, त्या बाजूने जेवता येत नाही आहे, पण वेळ नाही म्हणून, भीती वाटते म्हणून, किंवा दाखवायला गेलं तर खूप खर्चिक ट्रीटमेंट सांगतील म्हणून, किंवा दुसऱ्या बाजूने व्यवस्थित जेवता येत आहे म्हणून आपण कितीही गैरसोय होत असली तरीही डेंटिस्टकडे जाणं टाळतो. आणि मग एका बाजूने जेवण्याची इतकी सवय होते की जोपर्यंत ज्या बाजूने आपण जेवण करतोय त्या बाजूचा सुद्धा दात खराब होत नाही तोपर्यंत असंच एकाच बाजूने जेवलं जातं. पण जेव्हा जेवता येणाऱ्या बाजूचे दातसुद्धा खराब होतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की एव्हाना ज्या बाजूचे दात खराब झाले होते ते खूप जास्त खराब झालेत आणि आता तर चांगली बाजू होती तीसुद्धा अतिरिक्त वापर केल्यामुळे खराब झाली आहे. दोन्ही बाजूच्या दातांचं काम एकाच बाजूने इतके दिवस केलं होतं, त्याच्यामुळे चांगल्या बाजूच्या दातांची प्रचंड प्रमाणात झीज होते. सुरुवातीला ही झीज कमी असते तेव्हा वरचं आवरण झिजून गेल्यानंतर दात सेन्सिटिव्ह होतात, सळसळायला लागतात. पण झीज जर खूप जास्त झाली असेल तर दातांची उंची कमी होते आणि त्याच्यामुळं दोन्ही बाजूच्या दातांच्या उंचीमध्ये फरक पडतो आणि याच्यामुळं दातांचा, जबड्याचा, जबड्याचा सांधा, त्याचे स्नायू या सगळ्याचा समतोल ढासळतो आणि या बिघडलेल्या समतोलामुळे या भागामध्ये वेदना होऊ शकतात आणि या वेदना कधीकधी कानापर्यंतसुद्धा जाऊ शकतात. त्याशिवाय दोन्ही बाजूच्या दातांमध्ये उंचीमध्ये फरक पडल्यामुळे बाहेरून चेहरासुद्धा वेगळाच दिसायला लागतो आणि चेहऱ्याची ठेवणसुद्धा बदलते. कधीकधी एकाच बाजूवर पडणारा चर्वणाचा जोर इतका जास्त असतो की त्या बाजूचा एखादा दात क्रॅक होतो किंवा फ्रॅक्चर होऊन तुटून जातो. हे झालं अतिरिक्त वापर केल्यामुळे होणारे परिणाम. दुसऱ्या बाजूला ज्या साईडने आपण जेवत नाही आहोत तिथे वापर न केल्यामुळे दुष्परिणाम होतात. ते कसे? तर जे दात खराब झाले आहेत म्हणून आपण त्या साईडने जेवायचं बंद केलं आहे ते दात आणखी जास्त खराब होतात. शिवाय जे चांगले दात आहेत त्या बाजूला ते सुद्धा खराब होण्याची शक्यता वाढते, कारण अन्न चावत असताना होणारं घर्षण आणि चर्वणाच्या वेळेला निर्माण होणारी थुंकी या दोन्हीमुळे दात नैसर्गिकरित्या स्वच्छ होत असतात, ते या बाजूला होत नाही. त्याच्यामुळं अन्नकण दातांवर साचून राहतात आणि त्याच्यामुळं चांगले दात किडू शकतात. त्याशिवाय दातांवर प्लाक म्हणजेच कीटण जमा होऊन हिरडी रोगसुद्धा होऊ शकतो. आणि चर्वण करत असताना दातांच्या मुळाभोवतीचं हाड आणि हिरडी यांचा व्यायाम होत असतो. हा व्यायाम हाड आणि हिरडी निरोगी राहण्यासाठी अत्यंत गरजेचा असतो आणि तोच ज्या बाजूने आपण जेवण करत नाही त्या बाजूला होतच नाही, त्याच्यामुळे त्या बाजूच्या हिरड्यासुद्धा कमकुवत होतात. कधीकधी असंही झालेलं असतं की पूर्वी केव्हा तरी दात काढलेले असतात पण तिथे कृत्रिम दात बसवलेलेच नसतात. त्याच्यामुळे दात नसलेल्या या रिकाम्या जागेच्या आजूबाजूचे आणि वरचे दात वाकडे तिकडे व्हायला लागतात, सरकायला लागतात आणि त्याच्यामुळं अन्नकण अडकण्याची जागा तयार होते, त्याच्यामुळं दात किडू शकतात आणि काही दात वाकडे तिकडे इतके होतात की ते हाडातून निसटून पडूही शकतात. हे सगळं एका दिवसात होत नाही, पण हळूहळू कालांतराने हे परिणाम नक्की दिसतात. या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणे टाळू शकतो. त्यासाठी काय करायला पाहिजे? तर सर्वात प्रथम हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या डेंटल प्रॉब्लेम्ससाठी आपल्याला डेंटिस्टकडे जायलाच पाहिजे, कारण ते प्रॉब्लेम्स फक्त आपले डेंटिस्टच कमी करू शकत असतात. तुम्ही जितक्या लवकर जितक्या वेळेवर डेंटिस्टकडे जाल तेवढ्या कमी खर्चामध्ये आणि कमी त्रासामध्ये तुमची ट्रीटमेंट होणार आहे. आणि डेंटल ट्रीटमेंटमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो पेशंटचा फीडबॅक किंवा पेशंटचा रिस्पॉन्स. कारण आम्ही जे काही ट्रीटमेंट करतो, फिलिंग करतो, कॅप करतो, ब्रिज बसवतो, ते व्यवस्थित आहे का, कम्फर्टेबल आहे का, उंच नाही आहे ना, टोचत नाही आहे ना, हा फीडबॅक तुम्ही डॉक्टरना देणं फार गरजेचं असतं. पण आपल्याला असं वाटतं की आपोआप कमी होईल, बघू नंतर, आणि आपण डेंटिस्टना ते त्याच वेळेला सांगत नाही. पण ही गोष्ट आपोआप होणारीच नाही आहे. त्याच्यामुळं फिलिंग किंवा कॅप व्यवस्थित वाटत नाही आहे याचा काही दिवसांनी तुम्हाला त्रास व्हायला लागतो आणि तेव्हासुद्धा आपण डेंटिस्टकडे जात नाही, पण दुसऱ्या बाजूने जेवायला सुरू करतो.
कृपया असं करू नका. दुसऱ्या बाजूने जेवण करण्याचा पर्याय निवडू नका. त्यामुळं कुठल्याही दाताच्या प्रॉब्लेमची ट्रीटमेंट ही वेळेवर घ्या. ट्रीटमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर वेळेवर डेंटिस्टला सांगा आणि दोन्ही बाजूचे दात चांगले ठेवा, दोन्ही बाजूने जेवण करा. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.